जनसन्मानाने होई आता आपला पक्का लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील.
अकोले शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची भव्य दिव्य जनसन्मान यात्रा तसेच अकोले शहरासाठी लोकउपयोगी विविध विकास कामांचा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता, ठिकाण बाजारतळ, अकोले. प्रमुख उपस्थिती अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. निमंत्रक आमदार किरण लहामटे साहेब, विधानसभा मतदारसंघ अकोले. माननीय सीताराम पाटील गायकर, चेअरमन, अगस्ती सहकारी साखर कारखाना, अकोले. आमदार किरण लहामटे मित्रमंडळ, समस्त अकोले तालुका.